संवादाची, विचारांची, साहित्याची आणि आपुलकीची भाषा म्हणजे आपली मराठी. मराठी भाषेचा प्रचार प्रसार करण्याबरोबरच तिचं जतन आणि संवर्धनासाठी सर्व स्तरावर प्रयत्न करण्यात येत असून यासाठी शासन प्रयत्नशील असल्याचं प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं. मराठी भाषा गौरव दिनानिमित्त महाराष्ट्र विधानमंडळ सचिवालयाच्या विद्यमानं विधान भवनाच्या मध्यवर्ती सभागृहात कुसुमाग्रज साहित्य जागर कार्यक्रमाचा शुभारंभ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत झाला. या कार्यक्रमास विधानसभा अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकर, विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे, उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, शालेय शिक्षण व मराठी भाषा विभागाचे मंत्री दीपक केसरकर, विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, मराठी भाषा समितीचे प्रमुख आमदार चेतन तुपे, विधानमंडळ सचिवालयाचे सचिव जितेंद्र भोळे व विलास आठवले यांच्यासह विधिमंडळ सदस्य उपस्थित होते. मराठी भाषा गौरव दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देऊन व कुसुमाग्रज यांच्या स्मृतींना विनम्र अभिवादन करून मुख्यमंत्री म्हणाले, कुसुमाग्रज यांचा जन्मदिवस आपण मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा करतो. कुसुमाग्रज यांनी मराठी भाषेला आपल्या प्रतिभेचे अलंकार चढवून अनेक साहित्यकृतींची निर्मिती केली आहे. संत, साहित्यिक, विचारवंत, कवी, गीतकार, लेखक ते अगदी पत्रकारांपर्यंत अनेकांनी भाषा जिवंत ठेवण्यात, वृद्धिंगत करण्यात मोलाचं योगदान दिलं असल्याचं मुख्यमंत्री शिंदे म्हणाले. मुख्यमंत्री शिंदे म्हणाले, मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळण्यासाठी प्रयत्न केले जात असून यासाठी ज्येष्ठ साहित्यिक ज्ञानेश्वर मुळे यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात आली आहे. मराठी भाषेचा प्रचार आणि प्रसार करण्याबरोबरच वाचन संस्कृतीला बळ देण्यासाठी शासनामार्फत अनेक उपक्रम राबवले जात आहेत. परदेशातही मराठी भाषेचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी तेथील मंडळांना शासनामार्फत मदत केली जात आहे. मराठी भाषेच्या प्रचार आणि प्रसारासाठी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन, नाट्य संमेलन, मरा विश्व मराठी संमेलनालाही निधी उपलब्ध करून दिला जातो. दक्षिण मुंबईत मराठी भाषा भवन व ऐरोलीतील उपकेंद्रही उभं राहत मराठी भाषा विभागामार्फत मराठी भाषेच्या संवर्धनासाठीही विविध उपक्रम राबवले जात असल्याचं मुख्यमंत्री शिंदे म्हणाले. उपमुख्यमंत्री फडणवीस म्हणाले, भाषा जिवंत ठेवण्यासाठी ती ज्ञानभाषा, व्यवहार भाषा व अर्थार्जनाची भाषा म्हणून तिचा उपयोग होणं आवश्यक आहे. मराठी भाषा ही अभिजात भाषा आहेच असं सांगून फडणवीस म्हणाले, मराठीचा जास्तीत जास्त अभ्यास व्हावा, ती अधिक समृद्ध व्हावी यासाठी प्रत्येकानं मराठीत व्यवहार केले पाहिजेत. नवीन शैक्षणिक धोरणामुळे प्रत्येकाला मातृभाषेत शिक्षण घेण्याचं दालन मिळालं पाहिजे. कुसुमाग्रज यांचा जन्मदिवस आपण मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा करतो. कुसुमाग्रज हे मानवतेचे कवी होते. कुसुमाग्रजांनी आपल्या अलौकिक प्रतिभेनं साहित्याच्या सर्व अंगांना स्पर्श करून साहित्य निर्मिती केली आहे. मराठी भाषा संवर्धनाची जबाबदारी त्यांनी सर्व माणसांवर टाकली आहे असं देखील उपमुख्यमंत्री फडणवीस म्हणाले. यावेळी त्यांनी तुमची आमची माय मराठी ही स्वरचित कविता सादर करून मराठी भाषा गौरव दिनाच्या सर्वांना शुभेच्छा दिल्या.
तुमची आमची माय मराठी, तुमची आमची माय मराठी, या मातेच्या गौरवासाठी साहित्याची भरूया गागर, भावनेचा जेथे सागर, कुसुमाग्रजांचा हा साहित्य जागर. शब्द खजिना जरी रीती झोळी, शब्द खजिना जरी रीती झोळी, मराठीला समर्पित माझ्या ओळी, आपले नाते जसे जशा रेशीम गाठी, आपले नाते जशा रेशीम गाठी, गर्वाने म्हणूया होय मी मराठी, होय मी मराठी.
उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले, एक मे आणि सत्तावीस फेब्रुवारी या दोन दिवसांना अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. एक मे रोजी मराठी भाषा दिन आणि सत्तावीस फेब्रुवारी रोजी मराठी भाषा गौरव दिन साजरा करतो. संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत एकनाथ यासह अन्य संतांनी आपले अलौकिक विचार मराठी भाषेतूनच मांडले. भाषा समृद्ध करण्यासाठी संत आणि साहित्यिकांचं योगदान मोलाचं आहे. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळण्यासाठी शासन प्रयत्न करत आहे. मराठी भाषा जतन आणि संवर्धनासाठी निधीची कमतरता पडू दिली जाणार नाही, असंही ते म्हणाले.